नमस्कार मित्रांनो, घराच्या भिंतीत किंवा पाईपवर पिंपळाचं रोप उगवलंय? एक भन्नाट ट्रिक, त्रास होईल कमी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वर्षानुवर्षे जगणारी ही महावृक्ष तोडून टाकणं योग्य नाहीच, पण यावरचा खास उपाय जाणून घ्या. आपण अनेकदा पाहतो की आपल्या घराच्या बाहेरच्या भिंतीवर, पाईपवर पिंपळाचे छोटेसे रोप उगवलेले दिसते. आपल्या संस्कृतीत वड, पिंपळ या महावृक्षांची पूजा करण्याची परंपरा आहे. आपल्या इकोसिस्टममध्येही त्यांना मोठे स्थान आहे. हे वृक्ष पूजनीय आहेतच. आपल्याकडच्या पक्ष्यांसाठीही हे वृक्ष हक्काचा निवारा ठरतात. त्यामुळे पिंपळाचं झाड तोडू नये, उपटू नये, ॲसिड टाकून जाळू नयेत असं आपल्याकडे सांगितलं जातं. मात्र दुसरीकडे पाईप किंवा भिंतीत ते उगवलं की घर गळण्याची, ओल येण्याची भीतीही वाटत असते. शहरी जगण्यातला हा विरोधाभासच आहे की आपण झाडं जगवत नाही, ती तोडण्याचाच विचार करतो. पण मग आपलं घरही गळू नये, पाईप फुटू नये म्हणून काय करता येईल? तर यावरचा उपाय, पिंपळाच्या रोपाचं काय करावं हे जाणून घ्या. सगळ्यात सोपं म्हणजे ते रोप उपटून वृक्षप्रेमींना, ट्रेकिंग क्लबना देता येईल. असे आपल्या भोवती शेकडो लोक आहेत जे मोकळ्या जागी ही झाडं नेऊन लावतात, त्यांची निगा राखतात. त्यामुळे तसं करा. आपलं रोजचंच नीट कुंडीत किंवा प्लॅस्टिक पिशवीत टाकून ते कुणाला तरी भेटवस्तू म्हणून द्यावे. तेही अगदी शक्य झालं नाही तर निदान त्या झाडावर ॲसिड ओतून त्याला मारून तरी टाकू नका. त्याऐवजी आता 1 लिटर गरम पाण्यात 1 कप मीठ घालावे. आता हे सगळे मिश्रण एकत्रित हलवून त्याची थोडी जाडसर पेस्ट तयार करून घ्यावी. ही पेस्ट जितकी जास्त घट्ट जाडसर असेल तितकी ती उपयुक्त ठरेल. रोपाच्या मुळाशी ही पेस्ट घाला. त्यांना हे रोप हळूहळू सुकून जात पुन्हा तिथं दुसरं रोप येत नाही. मात्र हा उपायही तसा रोपासाठी घातकच आहे. त्यामुळे त्यावर उपाय हाच की ते रोप नीट हळूच हळूच खुरपीने काढून घ्यावं आणि मुळासह नीट उपटून कुणा वृक्षप्रेमींना, नर्सरीला भेट म्हणून द्यावं. एक झाड जगवण्याचं पुण्य या निमित्तानं पदरात पाडून घेतलेलं केव्हाही चांगलंच. झाड जगवणं आणि वाढवणं हे आपलंही कर्तव्य आहेच. धन्यवाद.